वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरु. श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. मायबाप, या प्रपंचामध्ये जीव आहे, देवता आहेत आणि प्रपंच तर आहेच आहे, पण परमेश्वर केव्हा केव्हा ह्या प्रपंचात येतात, म्हणजे कधी कधी येतात. असे चार पदार्थ ह्या प्रपंचात आहेत आणि परमेश्वर नित्य आहे, देवता नित्य आहेत, जीव बी नित्य आहे, कधीही न मरणार आहे तो. नैनम छिंदंती शस्त्रांनी नैनम दहती पावकः न चैनम क्लेदयन्त्यापो न शोषयती मारुत. अच्छद्यो यमदाह्यो यम क्लेद्यो शोषेवच नित्य आहे, सर्वगत आहे, स्थानू अचलो यम सनातन, असं जीवाचं वर्णन केलेलं आहे. जीव, देवता, तर देवतेचं वर्णन श्रीकृष्ण महाराजांना गीतेमध्ये केलेलं आहे. ते म्हणजे कामस्तैर्हृत ज्ञाना प्रपद्यन्ते देवता, म्हणजे जे कामुक लोक आहेत, कामनेनं वश झालेले आहेत, ते लोक देवतेची भक्ती करतात. म्हणजे देवता पदार्थ त्यांनी सांगितलेला आहे. जीव सांगितला आहे, देवता सांगितल्या, प्रपंच सांगितलं आहे. 15व्या अध्यायामध्ये प्रपंचाचं वर्णन केलं आहे की ऊर्ध्वमूल मदशाख मस्वस्थम प्रावरयम छंदांशी यस्य पर्णानी यस्तो वेद सवेदवित. असं ते म्हणले की हा जो प्रपंच आहे हा उलटा वृक्ष आहे, त्याचं बूड वरी आहे आणि शेंडा खाली आहे. ऊर्ध्वमूल मदशाख त्याला पिंपळाच्या झाडाची वृक्षाची उपमा दिलेली आहे. तर असा प्रपंच आहे. आणि परमेश्वर बी सांगितलं की ते म्हणले की सर्वता पाणी पादम तत् सर्वतोक्षी शिरोमुखम सर्वत सुतीमुलोके सर्व मावरती तिष्ठती. सगळीकडे हात, सगळीकडे पाय, सगळीकडे डोके असा असलेला ईश्वर आहे आणि आपल्या हृदयामध्ये स्थित आहे. सर्वशेषाहम हृदय सन्निविष्टो असं परमेश्वराचं ज्ञान आहे. पण ज्या देवता आहेत, गीतेमध्ये देवता सांगितल्या की काय म्हणले श्रीकृष्ण महाराज, आ ब्रह्मभुवना लोका पुनरावर्ती नोर्जुन आणि मामपेते तो कौंतेय पुनर्जन्म न विद्यते. जे ब्रह्मभुवनापर्यंतच्या ज्या देवता आहेत त्यांचे त्या देवता पुनरावृत्तीशील नाहीत, पण त्याची फळं पुनरावृत्तीशील आहेत. त्या फळातून आपल्याला पतन व्हावं लागतंय. आता संत ज्ञानेश्वर माऊलीनं आपल्याला 9व्या अध्यायामध्ये एक गोष्ट सांगितली. ते म्हणले की त्या एका श्लोकावर ते हे करतात. ते काय म्हणले की त्रैविद्यामाम, गीतेमध्ये आहे श्लोक, त्रैविद्यामाम समपापुत पापा येते रिष्ट्वा स्वर्गतीम प्रांते ते पुण्यमाशय सुरेंद्र लोक मस्तंती दिव्यान दिव देव भोगान तेतम भुक्त स्वर्गलोकम विशालम सिद्ध पुण्य मर्त्य लोके मिशंती एवं त्रयधर्म मनुप्रपन्ना गतागतम काम कामाला बनते. तर त्याच्यावर भाष्य करताना संत ज्ञानेश्वर माऊली म्हणतात की पुण्याची पावटी सरे इंद्रपाणाची उटी उतरे आणि येऊ लागती माघारे मृत्यू लोका. म्हणजे अब्रह्मभुवनाला का पुनरावर्ती नोर्जुन, म्हणजे ब्रह्मदेवापर्यंतचे काय सगळेच 81 कोटी 1.25 लक्ष 10 देवता आहेत. तर त्या देवताचं वर्णन आपल्याला म्हणजे वेदामध्ये पाहायला मिळेल. तर वेदामध्ये सांगितलं कर्मभूमी, अष्टदेवनी, अंतराळ, स्वर्ग, सत्यकाय सुकूट, क्षीराब्धी, अष्टभैरव, विश्वरूप आणि चैतन्य असे 9 थवे आहेत त्याचे. हे भगवान श्री चक्रधर स्वामी महाराजाच्या तत्त्वज्ञानामध्ये असं आलेलं आहे. त्यांनी सांगितलेले नऊ स्थानीचे देवता. आणि ते मग आम्ही सर्च करून पाहिलं वेदामध्ये, तर वेदामध्ये असा एक श्लोक लिहिलेला की कर्मयोनी देवयोनी रंतलायम सुरालयम सत्य कैलास वैकुंठे क्षीराब्धी भैरवस्तथा विश्वरूपमचे चैतन्य, असं म्हणजे विश्वरूप आणि चैतन्य अशा एक श्लोक मला आढळला. तर वेदात देखील 81 कोटी 1.25 लक्ष 10 देवता सांगितलेले आहेत. आणि मायाचं वर्णन तर श्रीकृष्ण महाराजांनी केलं आहे. ते म्हणले दैवी हेशा गुणमयी मम माया दुरतया मामेव प्रपद्यन्ते मायामेतां तरंती ते. म्हणजे ती दैवी आहे, गुण त्रिगुणात्मक आहे आणि ती तरून जाण्यास अवघड आहे. दैवी हेशा गुणमाया मम माया दुरतया, पण जे मला शरण येतात तर ते त्या मायेला तारून जाऊ शकतात, असं मायेबद्दलचं वर्णन केलं आहे. पुन्हा दुसऱ्या अध्यायात ते काय म्हणतात की काय म्हणले ते अव्यक्तदिनी भूतानी व्यक्त मध्यानी भारत अव्यक्त निज्ञानेव तत्र का परिदेवना. म्हणजे सगळं जीव अव्यक्त स्थितीत असतात, त्यांना माया व्यक्त करते आणि पुन्हा अव्यक्त स्थितीमध्ये नेते. असं मायेचं अनेक वेळेस गीतेमध्ये म्हणजे त्याचा उल्लेख, मायेचा उल्लेख केलेला आहे. तर माया ही परमेश्वराची. आणि काल एक ती पवारबाई बोलताना म्हणत होत्या की माया ही परमेश्वराची शक्ती आहे आणि ती मायाच्या परमेश्वराच्या मर्जीप्रमाणे काम करत राहते. असं त्या पवारबाई, ज्या बाईचा खून झाला, चांगली बाई होती हो, त्या बाईचा हे असेच लोक येतो, ते लोक वाईट लोक अशा चांगल्या लोकांना मारून टाकतात. तर त्या बाईचा, पवारबाई नावाची बाई होती, त्या बाईचा खून झाला, अतिशय चांगली बाई होती. तर काय म्हणले, ती बाई सांगू लागली की जी माया आहे तर ती माया परमेश्वराची दासी आहे आणि ती परमेश्वराच्या मर्जीप्रमाणे काम करते. तर अशा देवता तर अब्रह्म भुवना लोकात पुनरावर्ती अर्जुन त्या. तर तुम्ही आपण त्या देवतेची भक्ती करतो आणि आपल्याला मग पुनरावर्त म्हणजे पुन्हा ह्या संसारात यावं लागतंय. परंतु आपल्याला असं स्थान शोधून काढायचं आहे की जिथं यद्गत्वान निवर्तन ते तर धाम परब्रह्म, जिथून आपल्याला पुन्हा ह्या नश्वर संसारात यायचं नाही. आणि ते धाम आहे परमेश्वराचं धाम, श्रीकृष्ण महाराजाचं धाम. ते म्हणतात की यद्गत्वान निवर्तन ते तद्धाम परब्रह्म. आणि माझं धाम कसं आहे? न तद भासा येते सूर्य न शशांको न पावका यद्गत्वान निवर्तन ते तद्धाम परब्रह्म. माझ्या सूर्याची गरज नाही, चंद्राच्या शीतलतेची गरज नाही. आणि जिथं जीव गेला त्या स्थानाला तिथून त्या जीवाला पुन्हा वापस येण्याची गरज नाही, या नश्वर संसारात दुःख भोगायला येण्याची गरज नाही. असं माझं धाम आहे. आणि त्या धामाला मग अर्जुन म्हणला कोण पोहोचू शकताय? तर माय बाबा ते म्हणले निर्माण मोह. इतक्याच गोष्टी करायच्या, सोप्या गोष्टी, सोप्या गोष्टीने परमेश्वर प्राप्ती. तर निर्माण मोह म्हणजे काम संसाराची आसक्ती सोडायची, जिथं संगदोष आपली इंद्रिय ताब्यात ठेवायचे, अध्यात्म नित्य नित्य परमेश्वराचं चिंतन करायचं आहे आणि द्वंद्व मुक्तातून द्वंद्वातून मुक्त व्हायचं आहे, सुखदुःखातून द्वंद्व सुखदुःख संज्ञेत गच्छन्ती मूढा पद्मोयम. आहे का नाही सोपी ईश्वराची भक्ती? आणि परमेश्वर म्हणले अरे माझ्या भक्ती देवतेची भक्ती करायसाठी तर 10 शिरं कापून टाकावं द्यायला लागतात. त्याच्या पायावर, महादेवाच्या पायावर रावणानं 9 शिरं कापून ठेवले होते, त्यावेळेस महादेव प्रसन्न झाले. परंतु परमेश्वराच्या भक्तीला काहीच लागत नाही. ते म्हणले अर्जुना पत्रम पुष्पम फलम तोयम यो मे भक्त्या प्रयच्छति तदम भक्तुपहृत मश्नामी प्रयत्न. म्हणजे मला तू पान वाहिलंस तरी पान वाहिलंस, पान वाहिलंस, फूल वाहिलंस, पत्रम पुष्पम फलम तोयम पाणी जरी वाहिलं तर त्याचा मी आनंदानं स्वीकार करतो आणि तुला मोक्ष देतो. आणि अर्जुना ते श्रीकृष्ण महाराज म्हणे अर्जुना भेऊ नको अर्जुना, मी तुला मोक्ष देतो. ते म्हणले भेऊ नको अर्जुना, मी तुला मोक्ष देतो. तर माय बाबा हे जे देवता आहेत ते 81 कोटी 1.25 लक्ष 10 देवता आहेत, तर त्या देवतेला आपण भुलून जातो आणि त्या देवतेची भक्ती आपण करतो. परंतु ती भक्ती करायला हरकत नाही, करा, पण ती पुनरावर्तीशील आहे असं संत ज्ञानेश्वर महाराजांना नव्या अध्यायामध्ये सांगितलं आहे. आणि श्रीकृष्ण महाराज देखील सांगतात की ते तर भुक्ता स्वर्गलोकमिशालम शून्य पुण्य मर्त्य लोकमिशंती एवं त्रैधर्म मनोप्रवणा गतागतम आणि काम कामा लभंते. त्याला पुन्हा ह्या गतागतमध्ये पडावंच लागते देवतेची भक्ती करणाऱ्याला. म्हणून मायबापो जर तुम्हाला भक्तीच करायची असेल तर नित्यमुक्ती देणाऱ्या परमेश्वराची करणे योग्य नाही का?
जे अनित्य फळ देणाऱ्या देवतेची करण्यापेक्षा नित्यमुक्ती देणाऱ्या परमेश्वराची भक्ती करणे योग्य नाही का मायबापो? त्यामुळं तर श्रीकृष्ण महाराजांनी सांगितलं की आब्रह्म भुवनालोका, त्या सगळे जे परमेश्वराचे हे देवतेचे देवता आहेत त्यांची जे फळं येतं पुनरावर्तीशील आहेत. आब्रह्म भुवनालोका पुनरावर्ती अर्जुन, पण मला जर येऊन मिळाले तुम्ही माम पेते तू कोणते पुनर्जन्म न विद्यते. पुन्हा पुन्हा ह्या जन्माला याची गरज नाही, पुन्हा प्रपंचात याची गरज नाही. मायबापो, परमेश्वराची भक्ती करा आणि साध्या सोप्या मार्गानं आणि जीवाला दुःख न देता परमेश्वराची भक्ती करा आणि आपलं भलं करून घ्या. आणि दुसरी गोष्ट की हा जो Deval official channel आहे, तर ह्या चॅनलला जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा अशी विनंती करतो आणि तुमचा निरोप घेतो. दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम.